सगळ्यांना गुड आफ्टरनून. तर बघा सकाळपासून व्हिडिओ बनवला नव्हता, म्हणलं आता थोडासा बनव, जरा कामातच होते त्याच्यामुळे उठत बसत कामं केली. तुम्हाला माहिती आहे आणखीन काय तब्येत काय नीटनाटकी बरी झाली नाही. तर तर घरदाराला घाण झाली होती फरशा हे, आणि गॅस पण खूप खराब झाला होता, तिचं आपलं करत होते कसं तर केलं. तर नाश्ताही केला होता सकाळी, म्हणलं आता चला ब्लॉग टाकावा थोडासा आणि कोण आलंय ते पण दाखवा म्हणलं तुम्हाला. आणि झालं काय, मी आता स्वयंपाक करत होते बघा अडीच वाजायच्या आधी. तर मला ह्यांनी पण काही सांगितलं नव्हतं कोण येणार आहे कोण नाही. तर ह्या ताई आल्यात बघा, मला त्यांचं नाव माहिती नाही, गाव माहिती नाही, काय नाही. चहा पाणी झालं, अर्धा तास झाला आल्या तर गप्पाही मारत बसलं होतं. तर मला दाखवा तुम्हाला. आणि माझा सकाळचा ब्लॉग पण आहे बघा, रात्रीचा पण एडिट करायला घेतला होता पण मला दमच निघाना, म्हणून म्हणलं आता ताई पण आल्यात भेटण्यासाठी, म्हणलं लेकरांना बघायला पण आल्यात आणि व्हिडिओ पण बघितला होता दवाखान्यातला ना ताई, तो व्हिडिओ बघून आल्या तर तर म्हणलं आता सरसकट ह्यांचाच व्हिडिओ घ्यावा सगळ्यांचा, कोण कोण आले आणि त्यांची लेकरं, दादा आणि ताई.
दवाखान्यातला बघितलं.
तर म्हणून मी आत्ता एडिटिंग करायला घेतलेला व्हिडिओ रात्रीचा तसाच ठेवला, म्हणलं संध्याकाळी टाकावं. तर बघा ह्यांचं नाव पण मला माहीत नाही, तर ह्या ताईच नाव सांगते ना आता त्यांचं. काय सांगा की ताई, कुठं राहता?
सोनाली. केडगाववरून आले मी.
केडगाववरनं आल्यात बघा. तर केडगाव चौफुला कुठलं इथलं काय म्हणतात ते, कुठला वरवंडच्या पुढं कार, हां पाटस, ते माहिती आहे मला तिथलं.
केडगाव चौफुला. इथलंच आपले वरवंडच्या पुढं. वरवंडच्या पुढचं पाटस वरवंडच्या पुढं. हा, त्याच्या पुढे.
हां तिथलं नाही माहीत दुसरं. दोन आहेत का मग?
नाही, एकच आहे.
एकच आहे का? म्हणतात कोण कोण असं डबल आहे म्हणून चौफुला
चौफुला तिकडे नगरला पण एक आहे.
आहे का? तर आल्यात भेटण्यासाठी. राधू गेली बाहेर खेळाय आणि ह्यांचा मुलगा किती लाजतोय बघा की, ती उठ उठत जाते. मी व्हिडिओ चालू करायच्या आधीपासून म्हणत होता ताई मला घेऊ नका, म्हणलं असू दे, त्याला खाऊ दिला होता खायला, म्हणलं माझं खाऊन झाल्यावर घ्या.
ये इकडे सर. हाय कर, हाय कर, हाय कर सगळ्यांना.
तुझं नाव काय बाळा?
सर्वे.
सर्वेश. कितीला शाळेला तू?
दुसरी.
दुसरीला. तर दुसरीला, राधू तिसरीला. ह्याला म्हणलं जा राधू संग बाहेर खेळायला, गणपती बघाय. तर म्हणलं बघितलाय गणपती. तर राधू सॉरी सॉरी राधू एवढा खेळत होती, आत्ताच्या एवढ्यात ट्युशनला गेले राधू. आम्ही दोघे जण तिला सोडून आलो आहे का नाही तर.
हो.
आणि मधनंच आलो, चल म्हणली मम्मी मला सोडवायला, मग आम्ही दोघे जण गेलतो, दादा पण आलता बघा. तर भारी वाटलं भेटायला आल्या, खूप भारी वाटलं आणि गाठ पण पडली बघा आणि भेट पण झाली. तर मी काय ह्यांना ओळखत नाही, पण ह्यांनी रोज व्हिडिओ बघतात बघा, दादा ताई हे दादा पण.
आणि पाहुणे पण या तुम्ही आमचे.
होय का?
हा.
हां आल्याला सांगत होत्या, म्हणजे वैशाली तर आहेत ना ज्योतिताई, म्हणजे वैशाली ताईंची जाऊ कोण, म्हणजे कोण लागतं तिकडनं
मग सासू बाई आहेत ना, त्यांच्या बहिणीची मुलगी आहे ती ज्योतिताई.
हां, म्हणजे तुमच्या सासूच्या बहिणीची मुलगी.
हा.
कोण लागतं म्हणजे मला काय एवढं डोक्यात आहे ना.
ननंद लागणार म्हणजे
तुमचे का? होय का?
त्या.
म्हणजे बघा किती जवळचं नातं निघालं. <laughs> इतके दिवस काय माहिती नव्हतं. तर आल्या आल्या ह्यांनी सांगितलं पण बघा माझ्या लवकर काय लक्षात आलं नाही. फक्त वैशाली ताईंचं, आपल्या जयंतीच्या ताईंचं नाव घेतलं आणि ज्योती ताईंचं, मग थोडंसं डोक्यात आलं.
ते दीपक दादा आहेत ना, ते पण माझ्या मिस्टरांचे मावस भाऊ आहेत, सख्खे मावस भाऊ.
हां होय का? ह्यांना माहीत असं बघा, दादा आणि त्यांनी बोलतात तिकडं, त्यांना सगळं माहीत असं.
हम्म.
माझ्या एवढं ल लवकर लक्षात पण येत नाही, कारण हां एवढं काय माहिती पण नाही. तर बस की उभाच राहिलं तर बस. दादा तुला खाऊ दिलेला कुठे?
ठसका लागलाय जरा.
आणू का पाणी प्यायला?
नको ना.
तर आता माझा स्वयंपाक हे झालाय, आता जेवणच करायचं होतं. ह्यांना म्हणते करा जेवण, तर नको नकोच करतात. पण मी घालणार ह्यांना जेवण, दोन घास का ह्यांना खावा लागणार, नाही म्हणायचं नाही, तरी पण खायचं.
जेवण करून आले मी.
गरम गरमच आहे. चपात्या पण केल्यात आणि बटाटा पण सुक सुकी भाजी केली आहे. मला ह्या दादाची तब्येत लय आवडली बघा, कसं खाऊन पिऊन ठणठण येते. आमची लेकरं सारखी दुखण्यात पडतात.
आमच्या सगळ्यांची तब्येत चांगली.
हा
आमच्या सगळ्यांची तब्येत चांगली.
हा तब्येत चांगली असून तेवढं चांगलं राहतंय शरीर पण, आणि काय ते आजार पण पण येत नाही. आमच्या लेकरांना किती पण जपा, सारखं आहेच काय ना काय चालू दुखणं.
आम्ही स्ट्रॉंग आहे काय सर्व सांग की.
किती भारी हसतंय बघायला पडतंय बोललेलं म्हणजे माझं हाय ना दादा. हा हा राहतो का इथं? इथं शाळेला यायचं का तुला? का र राधू संग जा की शाळेत. हा नको वे, लय भारी शाळा आहे अरे इथं. राधू तर म्हणते मम्मी मला इथनं शाळेतनं काढूच नको.
राधू त्या कोणत्या कवी मोरपंथ शाळेत ना?
हा कवी मोरपंत शाळेत बारामतीत
हम्म.
राहतो का त्याच्या संग? जातो का शाळेत? हा नको.
नाही.
<laughs> या तुम्हीच ताई इथं राहायला, सगळं जवळच्या जवळ आहे.
जवळ आहे.
हाय दादा माहेर आहे ना.
माझं माहेरच आहे. हम्म.
हा तर दादा आहेत बघा तिकडं बसल्यात, काहीतरी बोलतात. तर तुम्हाला दाखवते मी. आणि ह्यांनी पण बसल्यात.
तिकडचं घ्या की शूटिंग.
घेऊ बाई, तू घेतो का? जा घे, जातो घे.
नाही घ्यायचं तर जाऊ घे.
घे.
ये.
एडिट करा काय काय ह्यांचं.
नाही मी असं टाकणार, पाच मिनिटाच्या वर झाला म्हणलं डायरेक्ट टाका. पाच मिनिटाचा बनवून आता तीन मिनिटं काय बोलू.
पप्पा शूटिंग घेणार आहे शूटिंग.
तर इकडे हे दोघं बसल्यात बघा इकडं. ह्या दादाने भैयाने तर खायला इथं आणून ठेवला, व्हिडिओ चालू केला मग. अ बोला की काहीतरी बोला की. पाच मिनिटाच्या वर झाला.
काय बोलू, आले ती आज आमचे म्हणजे फॅन म्हणण्यापेक्षा अं, जवळचे नातलग पाहुणे इथं.
पाहुणे
तर पाटस केडगाववरून आले ते. तर बरेच दिवस झालं त्यांची इच्छा होती भेटायची.
तर तसंच दुसऱ्या कामाबरोबर भेट पण घेतली, कॉल केला, सांगितले ते ॲड्रेस पाठवला ताईंना, आले, खूप छान वाटलं. भैया पण आलाय, येताना मुलांना खाऊ आणला. पण खालच्या घरी राधू ते ओमन दुर्गा गेले ते हम्म, ट्युशनला.
राहतो ट्युशनला गेले.
सर आहेत हे कॉलेजला असतात शिकवायला. तर थोडं चालू आहे आमचं पर्सनल बोलणं.
पर्सनल म्हणलं दाखवा काय करता इकडं, म्हणून आले टपकले म्हणजे.
हा काय नाही बाबा, काय दुसरं लगीन करत नाही, तू नको टेन्शन घेऊ.
आयो
हा हेच आहे तर त्याबद्दल काय नको तू, बाकी हे आमचं वेगळा विषय.
हा म्हटलं काहीतरी बोलू लागतं, पाच मिनिटाच्या वर झालं बोलाय सुचना, म्हणून कॅमेरा फिरवत आले इकडं.
भैयाला तू थोडं हलकी वाजवायला लावते, ती भारी व्हिडिओ बनवतो.
तुम्ही कुठं बघितलं?
वाजवतोय ना.
ते वाजवते बघितलं व्हिडिओ त्यांनी.
काय
हम्म. ते बघितलं का अशी ती फिल्टर काय कमाल आहे सगळी.
फिल्टर लावलाच नाही, नुसता कॅमेरा पुसून घेतला फिल्टर. बोला तिकडं जा.
झालं का आता? तुमचंच घे.
चला आता हे दोघं जण तिकडं बसल्यात बोलत, तर तिथं गेला मला माहीत झालं दादा पण कॉलेजवरती शिकवतात, मला काय माहीत नव्हतं, आताच माहीत झालं. ताईंनी पण सांगितलं नाही आता, ह्यांनी म्हणलं मला माहीत झालं आता. हे ताई तुम्ही काय करता घरी?
हा, मी घरीच आहे अजून, जॉबला नाही चालले.
घरीच असता होय का? मग तुम्ही एकटाच असता दिवसभर?
एकटेच असते.
जाऊ बाई सासू कोणी असेल की?
जाऊ बाई माझ्या दुसरीकडे शिरूरला राहतात.
होय का?
हा, सासूबाई आहेत की.
म्हणजे लांब लांब राहतात.
हा, आत्ता जॉईन करणार आहे मी या मंथपासून.
हम्म.
जॉबचं चाललंय माझं, त्यांच्याच कॉलेजवरती जायचं.
भारी. <laughs> काहीतरी आपलं काहीतरी चांगलंच असतं.
हा, म्हणजे मुलगा लहान असल्यामुळे एवढे दिवस थांबलेलो आम्ही.
हा, लेकरं लहान असल्यामुळं पण कुठं जाता येत नाही, घर सोडता येत नाही आणि काही करता पण येत नाही.
झालं. हम्म, तो आता राहतो.
जसं माझं <laughs> तुम्ही बघताच आहे.
तुम्हाला तीन सांभाळायचे आणि माझं एकच आहे.
तेच की आता तुमचा मुलगा पण मोठा झाला, तुम्ही काय पण करू शकता.
हा.
तसे आमचे दोघे तिघं पण छोटे छोटेच आहेत आणखी, त्याच्यामुळे मी तर काय घरातच असते रात्रंदिवस, घरातच काय करण तेवढंच.
हम्म.
तर चला असू द्या, व्हिडिओ लय मोठा होतोय. आता तुम्हाला सगळ्यांची ओळख करून दिली आणि माझी पण ह्यांची सगळ्यांची ओळख झाली सगळ्यांसंग. तर आता मी इथंच व्हिडिओ एंड करते. बाय.
बाय. <chuckles>
<laughs>